विश्वेश झपके मी आज इथं खारवटवाडी हा माझ्या हक्काच्या आणि घरातल्या प्रभावामध्ये आलेलो आहे आले। कारण काय की जसं माहिती आहे की माझे वडील प्रबुद्धचंद्र जपके आणि या घरातले किंवा या खारवटवाडीतले एक जुनं नाव भीमराव सुरवसे हे अगदी जीवस्य कंठस्थ मित्र होते आणि आम्ही या प्रभागामध्ये नेहमीच म्हणजे सरांना मांडणार असू दे भीमागाकांमुळं आणि मी या घरामध्ये अगदी लहानपणापासून नेहमी येत आहे येत होतो मधल्या काही शैक्षणिक आणि याच्यामुळं माझा थोडासा कनेक्ट तुटला होता पण तरीसुद्धा जे काही त्यांचं सुखदुःखात सुरवसे परिवाराच्या किंवा या पूर्ण खारवटवाटीच्या सुखदुःखात आम्ही नेहमीच त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे किंवा तेसुद्धा आमच्याबरोबर राहिलेले आहेत त्यामुळं हा माझा घरचाच प्रभाग आहे तुम्हाला माहिती आहे आज मी पूर्ण सांगोल्यातल्या प्रत्येक प्रभागामध्ये जातो आहे पण हा प्रभाग उत्तम होऊन थोडंसं मागं ठेवला होता की यांच्याकडे येऊन मला हे माहीत होतं शंभर टक्के हे माझ्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि हा जर भाग जर तुम्ही बघितलात तर हा वाड्यावस्त्यांचा भाग आहे तर तुम्हाला माहिती आहे आज माझे वेळ खूप कमी आहे कारण मी एकटाच सगळीकडं जातो आहे आणि प्रत्येक डोअर टू डोअर प्रचार करतोय तर जे लोक शेतामध्ये गेलेले आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा मी पोचायचा आज दिवसभरामध्ये प्रयत्न करणारा मी करतोय आणि मला असं वाटतंय की हा घरचाच प्रभाग असल्यामुळं मला अगदी सांगायची गरज लागत नाही आहे त्यांना माझी उमेदवारी आल्यामुळे नक्कीच खूप आनंद झालेला आहे आणि ते सगळे लोक माझ्या पाठीशी उभे राहतील असं मला नक्की वाटतंय या अकरा नंबर प्रभागातून जो फॉरवर्डवाडीचा जो बूथ आहे किंवा हा जो भाग आहे त्याच्यातून शंभर टक्के मला लीड मिळेल असं मला वाटतं कशा पद्धतीने करताना हो माझा प्रभाग पूर्ण प्रभागवाईज प्रत्येक प्रभागात मी पोचलेलो आहे तुम्हाला जसं माहिती आहे तसं आपल्या विद्यामंदिर परिवाराच्या माध्यमातून माझे टीम सगळीकडे फिरत आहेत अगदी एक एकदा दोन दोनदा म्हणजे ज्या दिवशी मला चिन्ह मिळालं त्या दिवशी अगदी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत प्रत्येक घराघरी माझे लोक जाऊन काय चिन्ह आहे एअर कंडिशनिंग हे सगळ्यांना सांगून आलेले आहेत क्रमांक किती आहे ते सांगितलेलं आहे आणि लोकांना खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे म्हणजे अगदी कमी वेळेत सगळ्या प्रभागामध्ये टीम असल्यामुळं मी सगळ्यांपर्यंत पोचलेलो आहे मी स्वतः जे काही पार्ट राहिलेले आहेत सांगोल्यातले ते, ते या दोन ते तीन दिवसामध्ये कवर करणार आहे वेळ माझ्याकडे थोडा आहे पण मी शंभर टक्के सगळ्यांकडं पोचण्याचा प्रयत्न करतो आहे सग असा एकही प्रभाग नाही सांगोल्यात जिथं मी नाही गेलेलो पूर्ण प्रत्येक प्रभागात मी पोचलेलो आहे वाडीवस्तीवरील विकासाबाबत काय सांगू शकतो वाडीवस्तीवरील विकासा बाबत म्हटलं तर वाड्या वस्त्यांचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत बऱ्याच ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत काही ठिकाणी लाईट्सचे प्रॉब्लेम आहेत म्हणजे लाईट्स तिथं आलेले नाहीत किंवा सोलार बेस आपण लाईटच्या सिस्टीम करून इंडिपेंडंटली असं लाईटिंग त्या भागासाठी आपण करू शकतो रस्तेचा प्रॉब्लेम इथं आहे त्यानंतर सांडपाण्याचा काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे तर या सगळ्या गोष्टी आपल्याला वाड्यावस्त्यांवर करू कर, कर करायच्या आहेत किंवा करू शकतो आपण त्या माध्यमातून कारण एकाच प्रभागात काही शहरी भाग आहे काही वाड्यावस्त्यांचे भाग आहेत पण दोन्हीकडं खूप वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे तर ज्या त्या प्रभागाप्रमाणे ज्या त्या वस्तीप्रमाणे आपल्याला तिथले प्रश्न घ्यायला घ्यायला लागणार आहे मी जसं मागही प्रत्येक इं माझ्या बाईट्स किंवा इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की या गोष्टी काही एका दिवसात लगेच होण्यासारख्या नाही आहेत पण याचा अभ्यास करून त्याच्या कुठले ग्राम विकास सडक योजना किंवा अशा विविध योजना सरकारकडं आहेत त्या त्याचा पाठ पाठपुरावा करून आपण हळूहळू हो का की पद्धतीनं पूर्ण वाड्या वस्त्यांचा विकास आपण करू शकतो अंगोला शहरामध्ये शंभर ते दोनशे कोट रुपये निधी खर्च झाला असं विरोधात सांगितलं जातं पण प्रत्यक्षात सेवा सुविधा काय दिसत नाही नागरिकांच्या बरोबर आहे कारण काय आहे की जे काही निधी आले ते एखादं काय म्हणतात इमारत किंवा काय असं बांधण्यासाठी झाले किंवा एखाद्या समाजाचा विचार करून झाले ज्या बेसिक गोष्टी आहेत मूलभूत ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत त्याच्यामध्ये रस्ते आहेत त्यानंतर त्याच्यामध्ये पाण्याची सोय असेल किंवा ज्याच्यामध्ये लाईटची सोय असेल किंवा बाकीचं जे काही आहे असं जास्त काही करण्यात आलं नाही किंवा मागच्या वेळेचा जो काही आ... त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की प्रभावी टीम तिथं नगरपालिकेत काम करणारी पाहिजे होती ज्याला थोडासा या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आहे अशी उणीव तिथं खूप होती त्यामुळं निधी आला पण तो काही प पर, परत पण गेला म्हणजे त्याच्यावर जर काम नाही झालं किंवा जे काही दोन लोक तिथं काम करत होते पूर्वीचे त्याच्यात जे काही वैचारिक मतभेद होते वैचारिक म्हणण्यापेक्षा त्यांनी एकमेकाला पटवूनच घेतलं नाही त्यामुळे बराचसा नगरपालिकेचा निधी परत सुद्धा गेला तर अशा पद्धतीने न होता एक चांगले अभ्यासून लोक तिथं यावेत म्हणूनच मी आणि माझी जी काही टीम आहे माझ्याबरोबरचे जे लोक आहेत सगळे या आम्ही निवडणुकीमध्ये आलेलो आहेत आणि मला असं वाटतं की नागरिकांनी हा उद्देश लक्षात घेऊन शंभर टक्के मला त्यांचं पाठबळ मिळतं आहे मी आज सगळ्या लोकांच्याच जातो आहे लोकांना ही उमेदवारी शंभर टक्के आवडलेली आहे आणि मला खूप चांगला पाठिंबा सगळ्या लोकांकडून मिळतो आहे आणि मला शंभर टक्के मला यशाची माझी खात्री आहे की दोन तारखेला जे मतदान होणार आहे आणि तीन तारखेला जो रिझल्ट येणार आहे त्याच्यामध्ये लोक या विकासाचा विचार नक्की करतात या प्रभागातील नागरिकांना काय आव्हान करतात या प्रभागातील नागरिकांना मी जसं सुरुवातीलाच म्हटलं की हा माझा स्वतःचा प्रभाग असल्यासारखा आहे माझं लहानपण बऱ्यापैकी इथं गेलेलं आहे तर हे लोक लोकांना माहिती आहे म्हणजे ज्या ज्यावेळी आम्हाला झपट्यांना इथं काही काम करायची संधी मिळाली त्यावेळी आम्ही या भागामध्ये येऊन काम केलेलं आहे माझी वडलोपार्जित शेतीसुद्धा याच भागामध्ये आहे त्यामुळे या लोकांची आमची कनेक्ट आहे आमची एक नाळ जी जोडलेली म्हणतात ती आहे त्यामुळं इथं खूप चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे